नमस्कार, काय मग डिसेंबर महिना चालू झालेला आहे व घरोघरी केक हा बनतोच. जर बनत नसेल तर हा केक नक्की बनवून बघा. इथे मी रवा केक बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता की हा केक एकदम सॉफ्ट असा झालेला आहे व हा केक एकदम करायला सोपा, सहज कोणीही बनवू शकतो हा केक. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये तुम्ही हा केक अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता व घरात केक करताना एकदम पसाराही होणार नाही. या पद्धतीने मी हा केक बनवून दाखवणार आहे व मी इथे जे प्रमाण सांगितलेले आहे त्या प्रमाणात तुम्ही केक बनवला तर हा केक एकदम परफेक्ट होईल व तुम्ही हा केक एकदा खाल्ला की सारखा सारखा घरी बनवत राहताल. वयस्कर माणसं असली की आईस केक खायला नको म्हणतात, त्यामुळे हा केक त्यांच्यासाठी खूप छान आहे व लहान मुलंही आवडीने खातात हा रवा केक. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तोही घेतला तरी चालेल. इथे मी 2 वाटी बारीक रवा घेणार आहे. मी एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यातच हे सगळे साहित्य घेणार आहे, त्यामुळे भांड्याचा जास्त पसारा होणार नाही. आता मी इथे त्याच वाटीने 1 वाटी प्रमाणात साखर घेणार आहे व आता यामध्ये मी 2-3 विलायची हे सोलून टाकणार आहे. इथे मी इसेन्सचा वापर केलेला नाही. जर तुमच्याकडे इसेन्स असेल तर विलायची टाकली नाही तरी चालेल. विलायचीमुळे ह्या केकला टेस्ट खूप छान येते व वासही छान येतो. जर तुमच्याकडे मिक्सरचे छोटे भांडे असेल तरी चालेल. एक एक साहित्य तुम्ही ते मिक्सरमधनं बारीक करून घेऊ शकता व एका भांड्यात काढून घेऊ शकता. इथे जास्त पसारा होऊ नये मी मोठे मिक्सरचे भांडे घेतले आहे. आता मी यामध्ये चिमूटभर मीठ टाकलेले आहे. मिठामुळे कोणत्याही गोड पदार्थाला चव चांगली येते, त्यामुळे कोणताही गोड पदार्थ करताना मीठ हे अवश्य टाका. आता मी इथे आपला जो घरात चमचा असतो त्या चमच्याच्या प्रमाणात सपाट चमचा एवढा बेकिंग पावडर टाकणार आहे. त्याच प्रमाणात तुम्हीही बेकिंग पावडर टाका व अर्धा सपाट चमचा एवढा खायचा सोडा टाकणार आहे, जो आपण रेग्युलर भजीसाठी वापरतो तो सोडा. इथे बेकिंग पावडर थोडी जास्त झाली तरी चालेल, पण बेकिंग सोडा हा जास्त टाकू नका. तुमच्याकडे जर घरात मिल्क पावडर असेल उपलब्ध तीही टाकली तरी चालेल. मी इथं टाकलेली नाही, पण मिल्क पावडरनी या केकला टेस्ट छान येते. आता हे मिश्रण चांगले मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता की किती चांगले पिठासारखे हे बारीक झालेले आहे. इथे मी थोडेसे लेमन फूड कलर टाकत आहे व आता यामध्ये मी अर्धा वाटी एवढे आंबट नसलेले दही टाकणार आहे. दही हे आंबट घेऊ नका, हे दही रूम टेम्परेचरवर असले पाहिजे. व आता मी यामध्ये 1 वाटी दूध टाकणार आहे. हे दूध रूम टेम्परेचरवर असले पाहिजे.
दूध व दही घेताना हे रूम टेम्परेचरवर असले पाहिजे व दूध गाईचे किंवा म्हशीचे कोणतेही दूध तुम्ही घेऊ शकता. व हा केक कोरडा होऊ नये व खाताना घशात अडकू नये यासाठी मी पाऊण वाटी एवढे तेल टाकणार आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापर केला तरीही चालेल. आता हे सगळे मिक्सरमधनं लगेच काढू नका. तुम्ही तोपर्यंत गॅसवर कुकर हा प्रीहीट करण्यासाठी 5 ते 10 मिनटं ठेवा. आता मी कुकर प्रीहीट करायला 5 ते 10 मिनटं ठेवणार आहे. नंतरच जे आपण मिश्रण सगळे केले होते ते मिक्सरमधनं परत एकदा फिरून मग लगेचच ते कुकरमध्ये ठेवायचे आहे. इथे मी कुकरमध्ये मीठ टाकलेले आहे. हे मीठ मी नेहमी केक करताना वापरते व नंतर परत एका डब्यात भरून ठेवून देते. आता या कुकरमध्ये एक स्टँड ठेवून झाकण लावून हा कुकर 5 ते 10 मिनटं मी प्रीहीट करायला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण केकच्या भांड्याला तेल किंवा तूप लावून पूर्ण सगळीकडनं पसरवायचे आहे व नंतर यावरनं मैदा किंवा गव्हाचे पीठ तुम्ही वरतून स्प्रिंकल करायचे आहे, त्यामुळे जेणेकरून केक हा आपला खाली लागणार नाही व चिकटणार नाही. तुमच्याकडे जर केकचे भांडे नसेल, घरात जे उपलब्ध भांडे आहे त्यामध्ये हा केक करू शकता. अशा प्रकारे मैदाही मी चारी बाजूने स्प्रिंकल केलेला आहे. आता जे आपण मिक्सरच्या भांड्यात जे इन्ग्रेडियंट टाकले होते ते मिक्सरमधनं फिरून लगेचच केक टीनमध्ये टाकून आपल्याला कुकरमध्ये हे भांडे लगेच ठेवायचे आहे. तुम्ही बघू शकता जे आपले मिश्रण आहे त्याची कन्सिस्टन्सी कशी आहे. आता मी यामध्ये थोडीशी तुटी फ्रुटी टाकणार आहे. जर तुमच्याकडे टुटी फ्रुटी नसेल, नाही टाकली तरीही चालेल. आता हे सगळे मिश्रण मी हळूहळू मिक्स करून केक टीनमध्ये टाकणार आहे व कुकरमध्ये लगेच ठेवणार आहे झाकण लावून. कुकरची वरची शिट्टी ही काढून ठेवा केक करताना. हा केक तुम्ही कढईतही करू शकता व तव्यातही अशाच प्रकारे. जर कोणी इथे नवीन असेल माझ्या चॅनलवर तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व मला सपोर्ट करा. आता हा केक आपल्याला कुकरमध्ये 25 ते 30 मिनटं झाकण लावून ठेवायचा आहे. अधीमधी सारखे उघडून बघू नका तुम्ही हा केक. 25 मिनिटांनी तुम्ही बघू शकता केक हा झाला आहे की नाही. मी इथे 25 मिनिटांनंतर कुकरचे झाकण काढून बघत आहे केक झाला आहे की नाही. तुम्ही चाकूच्या साहाय्याने केक बघू शकता. जर चाकूला केक चिकटला तर आपला केक अजून व्हायचा आहे. व हा केक मी पुन्हा 5-10 मिनटं बेक होण्यासाठी ठेवलेला आहे व 5-10 मिनिटांनी मी चेक केले चाकूला केक चिकटतोय की नाही.
आता आपला हा केक परफेक्ट रेडी झालेला आहे व स्पॉन्जीही झालेला आहे. हा केक चाकूला अजिबात चिकटत नाही. आता हा केक साईडला काढून तुम्ही थंड करण्यासाठी ठेवा व नंतर तुम्ही ह्याचे स्लायसेस करा. अशा प्रकारे आपला हा केक परफेक्ट बेक झालेला आहे. तुम्हाला माझी ही recipe कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व हा केक नक्की घरी करून बघा व कमेंटद्वारा कळवा तुमचा केक कसा झाला होता ते. सगळ्यांचे धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. Thank you.